कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निष्ठावंत कोपरगावचे महाराष्ट्र सैनिक प्रमोद आरणे यांनी यंदा नवा संकल्प समोर ठेवून पायी पक्षध्वज संकल्प यात्रा सुरू केली आहे. प्रमोद आरणे हे कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरातून तिथल्या पुरोहितांकडून विधिवत ध्वज घेत ते पुढचा प्रवासाला निघाले आहेत. येत्या एकोणतीस मार्चला ते मुंबईच्या दादर परिसरात पोहोचतील आणि तीस मार्चच्या गुढीपाडव्याला उपस्थित राहणार आहेत. आगामी काळात मनसेला घवघवीत यश मिळवण्याकरिता त्यांनी हा संकल्प केला आहे.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम माझं नाव प्रमोद प्रकाश आरणे, राहणार कोपरगाव शिर्डी. या मी या ठिकाणी राहतो. मी एक महाराष्ट्र सैनिक आहे. मी साहेबांना म्हणजे अकरा वर्षापासून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी एक संकल्प केलेला होता सात ते आठ वर्षापूर्वी की मी आपल्या पक्षासाठी माझ्या माझ्याकडून काहीतरी एक छोटंसं काहीतरी कर्तव्य घडावं अशी माझी एक कल्पना होती की पक्षध्वज संकल्प यात्रा ही पायी करावी. आणि महाराष्ट्रात साडेतीन कुलदैवतांपैकी पहिलं जे कुलदैवत आहे ते महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर या ठिकाणावरून करण्याचं होतं उद्दिष्ट. आज मी ते उद्दिष्ट पूर्ण करतोय. त्याचं कारण असं आहे की आगामी काळामधील ज्या निवडणुका येणार आहे त्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पक्षाला भर घवघवीत यश मिळावं यासाठी व साहेबांना निरोगी आयुष्य लावं यासाठी मी हा संकल्प केलेला आहे. आगामी काळातील सर्वच निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाला यश मिळण्यासाठी मी येणाऱ्या काही वर्षांमध्ये साडेतीन शक्तिपीठं हे पूर्ण करणार आहे पक्षासाठी.